1580, 1580, 1580, 1580, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये.
खूप लांब टाकायला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सकाळी सकाळीच. मंडळी, वाजलेत सकाळचे 6 आणि व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे आम्ही निघालो निवतीला मासे आणण्यासाठी, कारण तिथे मोठा लिलाव असतो माशाचा. तर पहिल्यांदाच जातो आम्ही सुद्धा. तर त्यासाठी मी आणि सिद्धू दोघेजण चाललो आहे आता मासे आणण्यासाठी. तर आज बुधवार आहे, तर म्हटलं जाऊया माशासाठी, कारण आम्ही बऱ्याच दिवसापासून म्हणत होतो की जाऊया निवतीला एक दिवशी. नेमका आज तो योगायोग आला आहे. तर आता आम्ही दोघेजण चाललो आहे. तर आता पुढचा व्हिडिओ कंटिन्यू होईल आता तिकडे डायरेक्ट. लाईट पण रात्री जात येत होती, जात येत होती. तर फायनली मंडळी आपण निवतीला आलो इथे. तर तुम्ही माझ्या बघू शकता मागे ते बोटी लागल्या थोड्या, आणि अजून माशाचा लिलाव चालू झाला नाही. 8:30 वाजता लिलाव सुरू होणार, अजून बोटी वगैरे यायची आहे. तर आता आम्ही आलो इथे किनाऱ्यावरती. <clears throat> सुंदर किनारा आहे निवतीचा. आम्ही पहिल्यांदा आलोय. तू पहिल्यांदाच गेले ना? ते येऊन गेला आधी. तर इकडे जो आहे तो खाडी भाग आहे निवतीचा, आणि इकडे या साईडला समुद्र राहिला. इकडचा नजारा एकदम खूपच भारी आहे, बघू शकता माझ्या मागच्या बाजूला तुम्ही. तर का इकडे या भागात त्यांची घरं वगैरे आहेत गाबीत लोकांची, आणि इकडे लोक बसली आहेत. आता होड्या घेऊन जाणारे आहेत समुद्रामध्ये. आम्ही विचारलं तर त्यांनी सांगितलं की 8-8:30 वाजता होड्या येतील माशाच्या, तेव्हा लिलाव सुरू होईल. तर तोपर्यंत म्हटलं काय करूयात, म्हटलं तोपर्यंत आपण किनाऱ्यावर जाऊया, बघूया, कारण पहिल्यांदा आलोय निवतीला.
तो वाजलेत आता 7. आम्ही निघालो जवळजवळ 6, 6:15 निघालो. एक पाऊण तास आम्हाला लागला इथे येईपर्यंत. बघा इकडे हा जो भाग राहिलाय ना तो खाडीचा भाग राहिलाय आणि इकडे या ठिकाणी जो आहे ना तो किनारपट्टीचा भाग राहिलाय पूर्ण. तर बघूया लिलाव नक्की कुठे होतो. या बाजूला इकडे होतो, या ठिकाणी इकडे होतो. इकडे जो बंदरचा भाग आहे त्यांचा, खाडीचा भाग इथे बघूया. त्यांनी सांगितलं एक 8, 8:30 वाजता सुरू होईल म्हणून, तोपर्यंत वाट बघूया. अजून सुद्धा एक दीड तास आहे. 7, 7:15 झालीत आतापर्यंत.
बराच वेळ झाला आहे आणि आता हळूहळू इथे बोटी यायला लागल्या आहेत. आता ही एक दुसरी बोट आली आहे, तर आता हे त्यातले जाळ्यातले मासे काढतायत बाहेर. तर आता एक दोनच बोटी आल्या आहेत, तर जवळजवळ आता 7:45 झालेत. तर हळूहळू बोटी सगळे आल्या की मग सगळे मासे मच्छीमारी आहेत ते मासे बाहेर काढतील आणि जाळ्यातून बाहेर काढून मग ते लिलावासाठी घेऊन जातील इथून. या ठिकाणी बघाल तर आता बरेच मच्छीमार इथे आलेत आता मदतीसाठी, कारण मच्छीचं जाळं मोठं असल्यामुळे त्यात मच्छी पण असते बऱ्यापैकी, तर ती काढण्यासाठी वेळ जातो, त्यासाठी त्यांना मदत करण्यासाठी पण येत असतात इथे मच्छीमार वगैरे. आणि इथे बघू शकता इथे बोटी वगैरे पण बऱ्यापैकी लागलेल्या आहेत. ज्या सकाळी गेलेल्या बोटी होत्या त्या आता यायला सुरू झालेल्या आहेत. ते आल्यावर इथे जो लिलाव असतो 8, 8:30ला तो त्या मच्छीचा असतो आणि ज्या रात्रीसुद्धा गेलेले असतात मग ते आणून ते स्टोअर केलेले असतात. इथे बघू शकता त्या रात्री जाऊन आलेल्या ज्या बोटी आहेत ते इथे लागलेल्या आहेत. तर आम्ही तिथे विचारलं तर ते आम्हाला म्हणाले की इथे तुम्ही येऊ शकता दिवसभर. तसं बघितलं तर लिलाव चालूच असतो, कारण मालवण आणि निवती ही दोनच अशी बंदरं आहेत ज्या ठिकाणी हा लिलाव चालूच असतो, मच्छीचा बंद नसतो. तर आज मच्छी तर बघितली तशी कमीच होती.
तुमच्या माझ्या इथं
आज बांगडा मासा खूप जास्त होता, पण इतर मासे या फारच कमी होते आज.
बघा बघा तिथे
आणि आज मच्छी महागसुद्धा आहे इथे, कारण मासा कमी
हे नाही तर स्वस्त
त्या कोळी बांधवांची
असल्यामुळे. मेहनतसुद्धा फार असते, कारण हे मध्यरात्री मच्छी पकडण्यासाठी जातात, ही जोखमीचं काम असतं आणि एवढी मेहनत घेऊन सुद्धा त्यांना तुम्ही बघू शकता जाळ्यामध्ये मच्छी तुम्हाला दिसणारच नाही, म्हणजे एकदम किरकोळ किरकोळ मच्छी त्यांना मिळते.
सगळे होते.
म्हणजे मच्छी पण एवढी आज फार कमी मिळाली, मग साहजिकच आहे की तुम्हाला मच्छी महागच भेटणार या ठिकाणी.
ह्या यांका नाही
1580, 1580, 1580, 1580, 1550, 1550, 1680, 1680, 1650, 1650, 1650, 50, 1600.
3100 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये, 3250, 3250, 3250, 3250, 3250, 3250, 3300 रुपये, 3400 रुपये, 3400 रुपये, 3400 रुपये, 3400 रुपये, 3400 रुपये, 3400 रुपये, 34, 3500 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये.
1800,
हे देख छोटाला.
1800, 1800, 1800, 1800, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 2, 1800 2, 1800 2, 1800 2, 1800 2, 1800.
हा हा. खूप लांब 200 रुपये, 250, 300 रुपये, 350, 400 रुपये, 450, 450, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 510, 510, 510, आता 510, 510, 510, 520, 520, 530, 530, 530, 530, 530, 550, 550, 560, 560, 560, 560, 560 3.
हात दादा दोन अडीच पैसे किती घेते घे तो उद्या चाललो उद्या.
सकाळी लवकर निघालो होतो, त्यामुळे काही खाऊन निघालो नव्हतो, त्यामुळे भूक पण खूप लागलेली आणि वाजले होते जवळजवळ 9:30 9:45 झाले होते. तर म्हटलं जाता जाता नाश्ता करूया, कारण येताना आम्ही कुडाळ मार्गे आलो आणि जाताना म्हटलं आता वेंगुर्ला मार्गे जाऊ.
एवढ्या लांब माशासाठी आलो पण हवी तसे मासे भेटले नाही.
सड्यातून
जर मुशी किंवा कोळंबी भेटली असती तर नक्कीच घेतली असती. त्याच हिशोबाने मी आलेलो, म्हटलं भेटली असेल तर घेता आली असती, पण तशी काय भेटली नाही. मग शेवटी बुगडी होती आणि बांगडे भरपूर प्रमाणात होते आणि सुरमई होती. तर मग मी बुगडी घेतली आणि सिद्धूने मग सुरमई
200ला 2 बुगडी भेटली. हे बघा, मोठी आहे आणि ताजी आहे. तर तिथे मी व्हिडिओ करत बसलो नाही, कारण घरी यायचं पण होतं आणि लेट झाला असता. तर त्यासाठी म्हटलं घरी जाऊया आणि नंतरच दाखवूया.